नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर आपला पुढील हवामान अंदाज चोवीस तारखेपर्यंत तीन जिल्ह्याचा म्हणजे बीड, जालना आणि परभणी जिल्ह्याचा. तर या जिल्ह्यामध्ये पाऊस दोन दिवस म्हणजे दो तीन दिवसापासून सुरू झालेला आहे. त्यामध्ये पंधरा तारखेपासून तुरळक ठिकाणी पाऊस पडत आहे. त्यामध्ये आणि रिमझिम पद्धतीचा म्हणजे पावसाचे तीन चार प्रकार आहेत. त्याच्यामध्ये एक हलक्या स्वरूपाचा, एकदम हलक्या स्वरूपाचा पाऊस म्हणजे त्यामध्ये वखरणीसुद्धा चलते आणि पाऊस येतो. तसंच माझ्या इथे स्थिती सुद्धा तशी झालेली पहा. म्हणजे दररोज दोन दिवसा दोन तीन दिवसापासून पाऊस येतो, पण लगेच सकाळी दहा अकराच्या नंतर लगेच इथं कपाशीमध्ये वखर चलतं. अशा पद्धतीचा पाऊस म्हणजे पेंडवणीपेक्षा पाऊस कमी किंवा पेंडवणी म्हणू शकता. त्याच्या पेंडवणीपेक्षा कमी पाऊस एक ते दोन मिलीमीटरपर्यंत आणि तीन मिलीमीटरपर्यंत पाऊस जास्तीत जास्त पड पडतो हा दोन तीन दिवसापासून. अशा प्रकारचा पाऊस अशा प्रकारचा पाऊस बऱ्याच ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. म्हणजेच त्यामध्ये त्याच्यामध्ये जास्त पाऊस हा बीड जिल्ह्यामध्ये पडण्याची शक्यता ह्या या एकोणीस तारीख म्हणजे एक वीस तारखेपर्यंत. तर बीड जिल्ह्यामध्ये तर पाहिजे तर माजलगावचा जो माजलगाव तालुका, माजलगाव आणि धारूर, केज, पाटोदा, आष्टी, गेवराई या तालुक्यामध्ये आणि शिरूर या तालुक्यामध्ये थोडे जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण सर्वदूर पाऊस नाही. जे तालुक्याचे नाव सांगितले त्या त्याच्यामध्ये सर्वदूर पाऊस अशा मोठ्या क्षेत्र क्षेत्राने मोठा पाऊस हा एकोणीस तारखेपर्यंत सुद्धा नाही. पण ज्या ठिकाणी जास्त पावसाचे क्षेत्र जे आहे काय काय ठिकाणी त्यामध्ये एकूण जर पाहिलं आपण तर बीडच्या भोवतालचा भाग जे आहे म्हणजेच तीस चाळीस किलोमीटरचा एरिया त्याच्यामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये छोट्या भागामध्ये जास्त पाव भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता नाही. आपण सुद्धा काल अंदाज दिलेला होता. काल अंदाजामध्ये आपण सांगितलं होतं की ज्यामध्ये बीडच्या लग बीडचा जो पश्चिम भाग आहे त्याच्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता, त्यामध्ये माजलगाव तालुका आपण सांगितलं होता. माजलगाव, गेवराई, बीड तालुका, त्याच्यामध्ये आष्टी ह्या तालुक्यामध्ये काल आपण पाऊस सांगितलेला. त्याप्रमाणे काल माजलगाव, बीड, आष्टी या तालुक्यामध्ये पाऊस शेतकरी मित्रांनो पडलेला आहे. व तसेच खालचा बीड जिल्ह्याचे जे पूर्वीचे तालुके आहे त्याच्यामध्ये परळी, अंबाजोगाई या तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. पण तिथे मात्र जे पश्चिमेचे तालुके आहेत त्या आपलं पश्चिमेचे तालुके आहेत त्या ह्या तालुक्याच्या मानाने थोडा पाऊस कमी राहील. तर आता जालना जिल्हा, तर जालना जिल्ह्यामध्ये पाऊसमान जे आहे त्यात दोन ते तीन दिवसापासून सुरू आहे. परवा दिवशी जालना जिल्ह्यामध्ये थोडा पाऊस पडलेला आहे. काही भागामध्ये जालन्याचा जो पश्चिम उत्तर भाग आहे त्याच्यामध्ये थोडा पाऊस पडलेला आहे. तर इतर ठिकाणी अजून जालना जिल्ह्यामध्ये पाऊस नाही आहे. आणि पाहिलं तुम्ही की गरमी लेवल आता सध्या पाहत आहेत की तुम्ही मला सुद्धा आता सध्या ही गरमी लेवल खूप आहे की घाम येत आहे, इतका इतकी गरमी लेवल आहे ह्याच्यामध्ये आणि खूप तापमान आहे, म्हणजे तापमानापेक्षा जास्त गरमी आहे. तर हेच तापमान हे वीस तारखेपर्यंत ह्या तिन्ही जिल्ह्यामध्ये राहणार आहे. तापमान जास्त आणि उष्णता म्हणजे गरमी राहील या तिन्ही जिल्ह्यामध्ये वीस तारखेपर्यंत. वीस तारखेच्या नंतर मात्र एकवीसपासून मात्र थोडी गरमीची लेवल या तिन्ही जिल्ह्यामध्ये कमी होईल. तर त्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये अंबड, घनसावंगी, तसेच अंबड, घनसावंगी, परतूर, मंठा या तालुक्यामध्ये मात्र हलक्या ते मध्यम स्वरूपाचा मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि पाऊस हा मोठ्या क्षेत्रावर जे जे जोरदार स्वरूपाचा किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे तो मोठ्या क्षेत्रावर नसेल व हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस व पेंडवणी पाऊस हा जास्त क्षेत्रावर असेल, म्हणजे जवळपास म्हणजे तीस चाळीस टक्के क्षेत्रावर. आणि उर्वरित जर पाऊस पाहिला आपण तर चोवीस तारखेपर्यंत जालना जिल्ह्यामध्ये दोन तीन चार पाऊस पडतील, पण त्यामध्ये हलक्या स्वरूपाचे दोन तीन आणि मोठ्या स्वरूपाचे कमी क्षेत्रावर पाऊस हे दोन ते तीन कमी क्षेत्रावर पाऊस दोन ते तीन पडतील. तर त्यामध्ये जास्त पाऊस पडण्याची शक्यता म्हटलं तर जालना जिल्ह्यामध्ये तर जालन्याचा जो भौ भोवतालचा भाग आहे तो तालुके तर त्यामध्ये जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये घनसावंगी घनसावंगीचा जो उत्तरेकडचा भाग आहे त्याच्यामध्ये आणि जाफराबाद या तालुक्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर परभणी जिल्हा तर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पा परभणी जिल्ह्यामध्ये चोवीस तारखेपर्यंत पाऊसमान सुरूच राहील, पण वीसपर्यंत उष्णता त्याच्यामध्ये प्रचंड जास्त राहील. त्यामध्ये वीस तारखेपासून पुढे म्हणजे एकवीस तारखेपासून मात्र पश्चिमेकडून <clears throat> तिन्ही जिल्ह्यामध्ये पश्चिमेकडून हवेचा वेग थोडा वाढेल, त्यामुळे थोडी उष्णता कमी होईल, ढगाळ वातावरणामध्ये सुद्धा वाढ होईल या तिन्ही जिल्ह्यामध्ये. तर त्यामध्ये पाथरी तालुका, पाथरी, मानवत, सेलू, जिंतूर, मानवत, जिंतूर, गंगाखेड तसेच पूर्णा, पालम या तालुक्यामध्ये परभणी जिल्ह्यामधील पावसाची शक्यता आहे, पण त्यामध्ये सर्वदूर मोठ्या क्षेत्रावर पाऊस पडण्याची शक्यता नाही. त्यामध्ये तर परभणी जिल्ह्याचा हवामान अंदाज, परभणी जिल्ह्यामध्ये आज दुपारच्या नंतर पाथरी तालुका, पाथरी, सेलू, मानवत आणि परभणी तालुका या तालुक्यामध्ये दुपारच्या नंतर म्हणजे बारा एकच्या पुढे पावसाची पाऊस सुरू झालेला आपल्याला दिसून येईल. पण पाऊस हा क्षेत्राने काही भागामध्ये मोठा असेल, म्हणजे छोट्या त्यामध्ये म्हणजे जवळपास दहा पाच खेडेगावामध्ये मोठ्या क्षेत्राने पाऊस पडेल, तो हलक्या स्वरूपाचा पाऊस हा जास्त स्वरूपामध्ये पडेल. मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. एकोणीस तारखे म्हणजे वीस तारखेपर्यंत परभणी जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसह व काही ठिकाणी तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि एकवीसपासून पुढे मात्र थोडी ढगाळ वातावरण व हवेचा वेग वाढून थोडी गरमीची लेवल कमी होईल परभणी जिल्ह्यामध्ये. त्यामध्ये पूर्णा, गंगाखेड या तालुक्यामध्ये थोडा पाऊस कमी राहील आणि जिंतूर तालुक्यामध्ये सुद्धा पाऊस थोडा कमी राहील. तर परभणी जिल्ह्याचा जो पश्चिम भाग आहे इकडे मात्र थोडा पाऊस जास्त राहण्याची शक्यता आहे. हा झाला आपला तिन्ही जिल्ह्याचा हवामान अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.